महाराष्ट्र राज्य अनेक लोकांच्या कर्ज समस्या सोडवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्ष नाशिक जिल्हा आणि लोकाधिकार समितीचे वतीने आयोजित ना कार्यक्रम पार पडला. लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच कायदेतज्ञ टीम आणि संघटनेच्या वतीनं खूप काही प्रश्न सोडवण्याचा मार्ग काढून दिला. लोकांच्या बँक कर्ज समस्या, प्रॉपर्टी जप्ती, लिलाव यांच्यावर पर्याय काढून त्यातून कर्जदार कसा कर्जाच्या जाचातून मोकळा करता येईल आणि त्या संदर्भात कार्यक्रम पार पडला. याबाबत जिल्हा अध्यक्ष संजय ठोंबरे यांनी माहिती दिली.
जय हिंद, जय भारत. मी संजय ठोंबरे, निशुल्क कर्जमुक्त अभियान नाशिक जिल्हा प्रभारी. काल जे आपण मिटिंग ठेवलेली होती त्या मिटिंगला सर्व लोकांनी वेळेत वेळ काढून आले, त्याबद्दल आभारी. त्याच्यानंतर लोक आधारची जी टीम, मुंबईची लिगल टीम आली, त्यांचे पण आभार. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सजेशन दिलंय. ज्या लोकांनी काल लिगल टीमला डॉक्युमेंट दिले त्याच्याला दोन दिवस बुधवारी आणि गुरुवारी लिगल टीम परत नाशिकमध्ये येत आहे. सर्वांचे कामं केले जाईल. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मनोज वाल्मिकी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कालचा आपलावाला जो प्रतिसाद भेटला खूप अतिउत्तम भेटला. इथून पुढे सगळ्या लोकांचे कामं, कोणाचा पर्सनल लोन असो, क्रेडिट कार्ड असो, two wheeler, four wheeler, home loan असो, कसलीही समस्या असो, रिकव्हरी एजंट त्रास देत असेल तर वाल्मिकी मनोज वाल्मिकी यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight seven six seven two five six two eight nine. मराठीत सांगतो, आठ सात सहा सात दोन पाच सहा दोन आठ नऊ. मनोज वाल्मिकी यांना कॉन्टॅक्ट करा. काही प्रॉब्लेम असेल तर ऑफिसला व्हिजिट करा. ठक्कर बाजार इथं ऑफिस आहे, F J thirty nine first floor, opposite Mahavir courier. जय हिंद, जय भारत.
या कार्यक्रम नियोजन कार्यकारी संचालक म्हणून संजय ठोंबरे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुधाकर बाबुराव मुघल, नाशिक उपाध्यक्ष जावेद इसाक शेख, नाशिक जिल्हा सरचिटणीस कपिल सुरेश बगुल, नाशिक जिल्हा सचिव मनोज वाल्मिकी, उपसचिव संदीप कापुरे, तालुका महिला अध्यक्ष कोल्हेताई, संपर्क प्रमुख जगदीश पेंढारकर आणि सर्व सभासद पदाधिकारी उपस्थित होते. संपर्क सत्याऐंशी सदुसष्ट पंचवीस बासष्ट एकोणनव्वद या क्रमांक असून आपल्याला काही माहिती हवी असल्यास संपर्क साधण्याचं आवाहन संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. तसेच या कार्यक्रमात अनेक कर्जाने बेजार झालेल्या नागरिकांनी सहभाग घेत कायदेशीर माहिती जाणून घेतली. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिक.